सांगली येथील रि.स.नं.23 चा सिटी सर्व्हे लवकरच. माजी नगरसेवक ठोकळे व नागरिकांचा 15 वर्षाचा संघर्ष. सांगली येथील नवीन वसाहत राजर्षी शाहू कॉलनी रि.स.नं.23 जुना रि.स.नं. 269/2 मधील या मिळकतीची हद्द मोजणी 27/4/2023 रोजी पूर्ण झालेली आहे. आयुक्तांच्या स्वाक्षरीनं आवश्यक कागदपत्रासह अंतिम मान्यतेसाठी प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना भूमापन अधिकारी कार्यालय सांगली यांनी मनपास दिल्या आहेत. त्यानुसार आवश्यक कागदपत्रांसह प्रस्ताव सादर करून एकूण 246 घरांची नोंद सिटी सर्वेला होते. तत्कालीन आयुक्त रवींद्र खेबुडकर, सुनील पवार यांनी अनेक बैठका घेऊन सहकार्य केलेलं आहे.
पालकमंत्री सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ यांनी याकामी सहकार्याची भूमिका पार पाडली. माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांनी याबाबत पुढाकार घेऊन हा जटिल प्रश्न सोडवण्यासाठी गेली 15 वर्षापासून प्रयत्न केले. सिटी सर्व्हे नोंद झाल्यानंतर येथील सर्व रहिवाशांना रमाई आवास योजनेचा लाभ देण्यास सोयीस्कर होणार आहे. यापूर्वी रमाई आवास योजनेअंतर्गत बांधलेल्या घरांना बांधकाम पूर्णत्वाचा दाखला उपलब्ध होणार असून उर्वरित अनुदान उपलब्ध होणार आहे. याविषयी आयुक्त शुभम गुप्ता यांनी मोजणीसाठी भरलेली रक्कम 2.85 लाख रुपये व सामिली कर व आंतरविभाजनी रक्कम यासाठी आवश्यक शासकीय फी येथील रहिवाशांना भरून घेण्यात यावी अशा लेखी सूचना प्रशासनास दिलेल्या आहेत. यामुळे गोरगरीब जनतेवर अन्याय होणार असून सदरची रक्कम महानगरपालिकेनं भरावी अशी मागणी माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.